नमस्कार, जय खानदेश मंडळी.
आप जहाँ भी हो, मेरा आवाज आपकी तरफ आता होगा तो जल्दी जल्दी अपनी घोड़ी को अंदर लाइए।
तर चेतक फेस्टिवल मा सारंगखेडा मा सर्वात महाग घोडा 15 करोड रुपयांना कोणता आहे, जे नाव आहे बिग जस्पर आणि जे मालक आहे दादा, या घोड्याचे मालक यांचं नाव काय?
आपके लिए जजिंग वेटिंग हो रही है करके भैया जरा ध्यान दिया करो.
अरुण काका जगताप यांचा घोडा आहे हा,
अगली रिंग करवाना है हमें.
बरोबर बरोबर.
अहमदनगर. या घोड्याचं नाव आहे बिग जॅस्पर. हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा घोडा आहे.
हा,
आता
बरोबर
संजोग जय.
68 मापाचा हा घोडा आहे आणि ह्याचे बच्चे जे आलेत हे सगळे 68च्या पुढे आलेत.
बरोबर. बरोबर
72-70 इंचापर्यंत मापा आलेली आहे त्यांच्या बच्चांची.
बरोबर. अच्छा. आणि याचे आयुष्य किती वर्ष असेल अंदाजे?
20-25 वर्ष साधारणतः घोडा जगतो. हा आता 8.5-9 वर्षाचा घोडा आहे.
बरोबर. याची खासियत खासियत काय याची?
त्याची हाईट आणि मारवाडी कॅरेक्टरिस्टिक्स, त्याची गर्दन, त्याचा साईज
बरोबर.
ए, रस्ता देऊन द्या रे.
मोठा आणि तो बच्चे चांगले मारतो, ही खासियत आहे.
ए, रस्ता देऊन द्या भाऊ.
कोणी मागितला का आतापर्यंत?
लाल पप्पी,
दोन
बोली लागली?
थोडा रस्ता देऊन द्या तिथं.
तीन जणांच्या बोल्या लागल्यात, पण जी किंमत त्याच्या मालकांना पाहिजे तिच्या त्यांना 15 कोटी ही एक्सपेक्टेड प्राइस.
हा, कितीपर्यंत त्यांना पाहिजे? 15 कोटीपर्यंत.
हो, ह्या घोड्याची 15 कोटी एक्सपेक्टेड प्राइस आहे.
घोडींना माझ्या यायला रस्ता द्या.
बरोबर.
ती किती लागतील ते मालक आणि घेणाऱ्यांना माहिती.
आतापर्यंत कुठे कुठे विक्रीला गेले घोडा?
हा घोडाचा जन्म झाला सुखबीर सिंग बादलांच्या इथे.
भैया, ये बाजू लो.
हा
सुखबीर सिंग बादलांच्या इथनं हा घोडा त्यांचेच चुलत भाऊ आहेत संजाम बादल साहेब.
जरा टॅगिंग कर.
हा,
संजाम बादलांच्या इथनं हा घोडा सचिन भाऊंनी घेतला. हा घोडा म्हणून फक्त 2 वेळा विकला गेला आजपर्यंत.
दोन वेळा गेले.
जी.
आता असं वाटतं की फायनल होईल का नाही?
माहित नाही मला.
हा, माहित नाही.
माझी तर इच्छा आहे की नाही व्हावं, कारण घोडा माझ्या इथे राहत असतो.
अरे, आप तुम्ही सांभाळ करतात का तुम?
तर नाही, माझ्या घरी स्टेबलिंगला असतो हा पुण्याला सचिन भाऊंचा घोडा.
अच्छा. बरोबर.
तर माझी इच्छा नाहीच आहे ना की माझ्या इथं घोडा जावा, ऑब्विस आहे. सो.
ओके. तर मित्र संतेची बी इच्छा नाही, पण इच्छा तर पडी नाही. तर सारंगखेडा जत्रा मा बिग जास्पर, बिग जास्पर 15 कोटी ना घोडा. आणि तुम्ही जरी सारंगखेडा जत्रा म्हणा आणि याला देखा नाही तर तुम्ही काहीच नाही देखा. देखा लोक आनंद लिहा.